तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWSमध्ये. बातमी आहे, शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज, कागदोपत्री पंचनाम्याची नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी इटकूर येथे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित क्षेत्राची पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकरी बांधवांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा आणि मागण्या जाणून घेतल्या. अतिवृष्टीमुळे शेतकरी, शेतमजूर, सामान्य नागरिक यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या घामाने उभं केलेलं पीक मातीमोल झालंय. घराचं छप्पर पुराच्या लाटेत गडप झालं. संसार उद्ध्वस्त झाला. लेकरांच्या डोळ्यातलं भविष्य वाहून गेलंय. आईच्या डोळ्यातून अश्रूंचा महापूर ओसंडतोय. ही करुणा कहाणी प्रत्येक गावात आहे. असं असतानाही सरकार अजून पंचनाम्याची वाट का पाहतंय? डोळ्यातले अश्रू दिसत नाहीत का? सरकार सरसकट मदत जाहीर करण्यात का मागेपुढे पाहतंय, असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला. आपल्या लढ्याच्या प्रत्येक पावलावर शिवसेना खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत उभी आहे, असा शब्द त्यांनी शेतकऱ्यांना दिला. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार मिलिंद नार्वेकर, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार कैलास पाटील, आमदार प्रवीण स्वामी, माजी आमदार दयानंद गायकवाड आदींसह पदाधिकारी, शिवसैनिक, शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal NEWSला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर Vishwa Vishal NEWSचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.